हॅलो फ्रेंड्स, मी लक्ष्मी Maratha Pattern या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॅनव्हास न लावता चौकोनी गळा पायपिंगच्या पट्टीने कसा करायचा ते दाखवणार आहे. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, त्याच्यामुळे पुढील नोटिफिकेशन तुम्हाला भेटत जातील. तुम्ही बघू शकता मी चौकोनी गळा करून घेतलेला आहे आणि त्याला अस्तर अटॅच केलेलं आहे. आता आपण पायपिंगची पट्टी जी केलेली आहे ती पण बघू शकता. मी पायपिंगची पट्टी करून त्याला वन साईड फोल्ड करून घेतलेलं आहे. आता ही आपण गळ्याला अटॅच कशी करायची, त्याचे कॉर्नर कसे आले पाहिजेत, काढायला लागतील ते आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. आपण हिला अटॅच करून घेऊया. हे बघा, ही पट्टी जी आहे तिथे जिथे आपल्याला चौकोनी गळ्याचा कॉर्नर आला आहे तिथे आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे आणि तिथे फोल्ड करून आपल्याला एल टाईपमध्ये त्याला शेप द्यायचा आहे. तिथे आपल्याला सुई मशनीच्या आतमध्ये घालून कपडा फिरवायचा आहे आणि नंतर त्याला मग परत आपल्याला स्ट्रेट पट्टी जोडून घ्यायची. परत दुसऱ्या कॉर्नरला पण आपल्याला तसंच करायचं आहे की जिथे आपल्याला कॉर्नर येईल तिथे पट्टी आपल्याला दुमडून घ्यायची आहे आणि एल टाईपचा शेप बनवून घ्यायचा आहे. परत मी सुई आतमध्ये टाकलेली आहे आणि एल टाईपमध्ये शिलाई आता इथे पण मारणार आहे. ही बघू शकता मी पट्टी जॉईंट केलेली आहे, मी तुम्हाला दाखवते. इथे मी दोन्ही कॉर्नरला चुन्या पाडून दोन्ही इथे एल टाईपमध्ये केलेलं आहे. आतमधल्या साईडून पण तुम्ही बघू शकता. हे बघा, इथे एल टाईपमध्ये मी केलेलं आहे. आता याला आपल्याला कट करायचे, जिथे कॉर्नर आहे तिथे कट करायचे, तेव्हाच आपल्याला चौकोनी गळा आपला प्रॉपर बसणार आहे. जिथे नॉर्मल कट करायचं, जास्त कटिंग नाही करायचं आहे, कारण जास्त जर कटमध्ये जर कपडा गेला तर प्रॉब्लेम होतील, त्याच्यामुळे नॉर्मल कटिंग फक्त कॉर्नरलाच करायची. आता ह्याच्यावरती आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची. तुम्ही बघू शकता ही पट्टी मी त्याच्यावरती दाब शिलाई मारून घेतलेली आहे. आता ह्याच्यावरती ही पट्टी आपल्याला आतमध्ये फोल्ड करून नंतर शिलाई मारून घ्यायची.
कॉर्नरच्या इथं सुई आल्यानंतर आपल्याला सुई आतमध्ये टाकून फिरवून घ्यायचे आहे, का तर तिथे एल टाईपमध्ये सेप झाला पाहिजे म्हणून. हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम प्रॉपर चौकोनी गळा आलेला आहे आपला. आता आतल्या साईडला जी पट्टी आहे तिला आपण छोटे छोटे कट्स मारूया. या कॉर्नरच्या इथे पण एक छोटासा कट्स मारायचा आहे आणि ह्याच्यावरती आपण एकदा शिलाई मारून घेऊया. त्याच्यामुळं काय होईल, आपली फिनिशिंग एकदम चांगली दिसेल. हे बघा, तुम्ही बघू शकता मी चौकोन गळ्याला फक्त पट्टीने किती फिनिशिंग टाईपमध्ये बनवलेलं आहे. असं काही नाही की कॅनव्हासच लावायला पाहिजे, विदाऊट कॅनव्हासचा सुद्धा चौकोनी गळा होऊ शकतो. मी पायपिंगच्या पट्टीने कॅनव्हास गळा कसा बनवायचा हे तुम्हाला, पायपिंगच्या पट्टीने चौकोनी गळा कसा बनवायचा हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आणि माझी पायपिंगची पट्टी तोडून चौकोनी गळा करण्याची पद्धत कशी वाटली ही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. Thank you so much.